नमस्कार मंडळी, आज आपण नागपंचमी विशेष खानदेशमध्ये केला जाणारा मस्त असा पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. तुमच्या इथे सुद्धा नागपंचमीला तवा ठेवायचा नाही किंवा चिरायचं नसतं का, हे कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव वाटी गहू घेतलेला आहे. रोज आपण ज्या चपात्या करतो त्यासाठी जो गहू वापरला जातो तोच गहू इथे मी वापरलेला आहे. तुम्ही हवं तर खपली गहूसुद्धा घेऊ शकता. साहित्य मोजण्यासाठी एक वाटी किंवा कप ठरवून घ्या, त्यामुळे साहित्याचं प्रमाण चुकत नाही. आता आपल्याला हा गहू मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त मोठं नाही, काही लहान काही मोठे असे बारीक तुकडे आपल्याला पाहिजे आहेत. आता हा गहू जो मिक्सरमध्ये आपण बारीक फिरवून घेतला आहे एका बाउलमध्ये घातलेला आहे. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. थोडंसं वरचेवर इथं मी पाण्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे, जास्त मिक्स करायची गरज नाही आहे. आता वरती जो कोंडा आलेला आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. जे पाणी आहे आपण ते फेकून दिलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे. आपल्याला हा गहू 10 मिनिट आता भिजू घालायचा आहे. असं भिजल्यामुळे त्यातला जो उरलेला कोंडा आहे तो सुद्धा निघून जाईल आणि गहूसुद्धा छान भिजला जाईल. गहू भिजतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आज आपण गव्हाची खीर आणि मऊसूत असे कानोले बनवणार आहोत. कानोले करण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि चमचाभर इथे तेल घेतलं आहे. हवं तर तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. सर्व साहित्य अगोदर एकत्र करून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला ज्या पद्धतीने मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आणि पुरीपेक्षा सैलसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेऊया. मंडळी, तुमच्या इथे सुद्धा नागपंचमीला तवा ठेवत नाही किंवा चिरत नाही असं असतं का, हे कमेंट करून मला नक्की कळवा. पीठ इथं आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे आपण गहू मिक्सरमध्ये वाटून घेतला होता, एकदा त्याचा कोंडा आपण काढून घेतलेला आहे. आता हा 10 मिनिट आपण भिजवून घेतलेला आहे. आता याचं जे सगळं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. जो थोडाफार कोंडा होता तो सुद्धा निघालेला आहे. आता हा भिजवलेला गहू आपण कुकरमध्ये घालूया. या गव्हापासून जी खीर तयार होते ती 3 जणांना पुरेशी आहे.
जितका आपण गहू घेतलेला आहे त्याच्या 5 पट पाणी इथे आपल्याला घालायचं आहे. इथे मी पाव वाटी गहू घेतला होता, त्यासाठी 1.25 कप पाणी आपल्याला घालायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 1 कप गहू घेतला तर 5 कप पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावूया. गॅसवर आता आपल्याला मंद आचेवर कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे गहू छान अगदी मऊसूत असा शिजला जाईल. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी गव्हाची खीर गुळाने बनवणार आहे, त्यासाठी गूळ इथे चिरून घेऊया. पाव कप गूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी अर्धा कप गूळ वापरणार आहे. म्हणजे जेवढे आपण गहू घेतले आहे त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुमच्या इथे जर नागपंचमीला चिरायचं किंवा कापायचं नसेल तर ही सगळी तयारी तुम्ही आदल्या दिवशी करून घेऊ शकता. काजू आणि बदाम इथे मी कट करून घेतले आहे. हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा यामध्ये घालू शकता. पीठसुद्धा इथे आपलं छान भिजलेलं आहे. आता याचे कानुले करून घेऊया. पीठ एकदा छान मळून घेऊया. आपण चपाती करतो ना त्याच्यापेक्षा याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये 5 कानोले तयार होतात. आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा हे छोटे तयार करायचे आहेत. आपण फुलका कसा करतो तेवढाच आकाराचा असायला हवा. आता थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि जमेल तितकं आपल्याला हे पातळ असं लाटून घ्यायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही. आपण चपाती जितकी पातळ लाटतो ना तर तितकेच कानोले पातळ, ट्रान्सपरंट, मऊसूत आणि खायलासुद्धा अगदी छान लागतात. चपाती इथे मी लाटून घेतलेली आहे. आता आवडीनुसार याच्यावर थोडंसं तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता. मी इथे हे कानोले खिरीसोबत खाणार आहे, त्यामुळे इथे मी तूप लावून घेणार आहे. तूप सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी चपातीची घडी करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा वरच्या बाजूने थोडंसं तूप लावून पुन्हा फोल्ड करून घ्यायचे आहे. आपण चपातीची जशी घडी करतो ना अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. बाकीचे उरलेले सुद्धा कानोले आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे आपले सगळे कानोले तयार करून झालेले आहेत. स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हे कानोले त्यावर चिकटणार नाही. पाणी मी आधीच उकळायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं की त्यावर ही प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये या पद्धतीने कानोले ठेवून घ्यायचे आहेत. एकमेकांना ते चिकटले गेले नाही पाहिजे, थोडेसे अंतर ठेवूनच ठेवायचे आहेत. पाणी आता गरम झालेलं आहे, त्यावर ही प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला हे कानोले 15 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत.
आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता गव्हाची खीर तयार करून घेऊया. मंद आचेवर आपण कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, त्यामुळे गहू आपला अगदी मऊसूत असा शिजलेला आहे. इथे आपण पाव कप गहू घेतले होते, त्यासाठी अर्धा कप गूळ चिरून घेतला होता, तो यामध्ये घालूया. एकत्र करून घेतला. आता पुन्हा गॅसवर ठेवायचा आहे आणि गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता विलायची आणि जायफळ पावडर घालूया. यामध्ये आपण गूळ वापरला आहे, त्यामुळे जायफळ अवश्य वापरा. इथे मी एक विलायची कुटून घेतली आहे, ती सुद्धा घातली आहे. छान एकत्र करून 2 मिनिट हे शिजून घेतलं. पॅनमध्ये इथे मी थोडंसं तूप घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हा सुकामेवा छान भाजून घ्यायचा आहे. सुकामेवा सोनेरी रंगावर छान तळून घेतला, लगेच तो खिरीमध्ये घालायचा आहे आणि छान एकत्र करून घ्यायचा आहे. गव्हाच्या खिरीमध्ये दूध किती घालावे आणि कधी घालावे हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता ही खीर गुळाची आहे. दूध घातल्यानंतर ही खीर आपल्याला अर्धा तासाच्या आत संपवावी लागते. गुळामध्ये थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे खीर खराब होण्याची किंवा नासण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला जेवढी खीर आत्ता खायची आहे त्या खिरीमध्येच दूध घाला आणि बाकीची उरलेली तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्या वेळेस खीर खायची त्यावेळेस गरम करून त्यामध्ये दूध घालू शकता. आता सगळी खीर आम्ही इथे खाणार नाही आहे, त्यामुळे थोडीशी यामधून काढून ठेवली आहे आणि साधारण अर्धी वाटी इथे मी दूध घातलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला खीर किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार दूध घालू शकता. दुधाला उकळी यायला लागली की लगेच गॅस बंद करायचा आहे. दूध आपण अगोदर गरम करून नंतर थंड केलेलंच वापरलेलं आहे, कच्चं दूध वापरलेलं नाही. 15 मिनिटात कानोले आपले छान वाफवलेले आहे. वरून असे बबल्स आल्यासारखे दिसले म्हणजे कानोले आपले अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता यांना काढून घेऊया. माझ्याकडे एक स्टीमरची प्लेट शिल्लक होती, त्यामध्ये आपला जो एक उरलेला कानोला होता तो सुद्धा मी यासोबतच वाफवून घेतलेला आहे. मस्त असा नागपंचमी विशेष पारंपरिक पदार्थ आपले तयार झालेले आहेत. गरमागरम गव्हाची खीर आणि मौसूद असे गव्हाच्या पिठाचे कानोले तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या नागपंचमीला नक्की करून पहा. पाहू शकतात कानोले किती मौसूद, पातळ, ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. जितकी तुम्ही चपाती पातळ लाटताना तितके आपले कानोले अगदी मौसूद आणि खायलासुद्धा अगदी छान तयार होतात. तुम्हाला जर गव्हाची खीर बनवायची नसेल तर त्यावेळेस तुम्ही हे कानवले तांदळाच्या खिरीसोबत किंवा वरणासोबत सुद्धा खाऊ शकता. आपली गव्हाची खीर आणि मौसूद असे कानवले अगदी अप्रतिम झाले आहेत. या नागपंचमीला तुम्ही सुद्धा नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.